ठीक आहे बुवा, फक्त विनंती आहे तुम्हाला, रागात वगैरे काही नाही, तुझ्यावर माझं प्रेम आहे. आता तुम्ही म्हणशाल अरे तुरे का करता? अरे तुरे म्हणजे आमचे काय संबंध ते तुमका आम्ही शब्दात सांगू शकत नाही, त्याच्या पलीकडचे असत. तिसऱ्या बारीक तो काय माझा उद्धार करूचो नाही, म्हणजे चांगला माझ्याबद्दल एकही वाक्य माता भगिनीनं तो बोलणार नाही. समजला? मी सांगते तुमका, तो माझी इज्जत भिजत घालूनच जाणार इथून. आणि मी हे दोन तीन बुवा माझी इज्जत भिजत घालू पोचतय, मी पोचतय. त्याच्यात ह्यो दोन नंबरचो बुवा आणि एक नंबर तकडे हा दिव्यात, असे हे दोघ जण आधी मेन, हे माझी इज्जत काढून ठेवलेले बुवा असत मी, बाकी कोण नाही, बिचारे सगळे सांभाळून असतात माका. तर या रूपावलीमध्ये किंवा ध्यानाच्या अभंगामध्ये जर चूक काढला तर या मालाडवासियांच्या समोर सांगतोय, त्या अभंगाचा अर्थ सांगायचा तुम्ही मला, नाही तर उगाच कोणतरी सांगता म्हणून तुम्ही बुवा चुका काढू नका, तेवढी विद्वत्ता तुमची नाही. जरा पेटवतंय, बाकी काय नाही, जरा माका मळमळीत वाटला सुरुवातीला, तसं माका जमत नाही. तुम्ही आता ह्याच्यातले पन्नास साठ टक्के लोक म्हणतले ह्या मेल्याक उगाच आणलं, मी सांगतोय ना पन्नास साठ टक्के, पण चाळीस टक्के माझे होत ना ते म्हणतले आमचो लोकोच बरो हा, काय होऊन दे सुरुवातीक वाईट पेटवता तरी पुढचा बघूक रावता कोण. मग माझे तरुण वर्ग नाराज होता नाही याची मी प्रामाणिकपणे माझी इच्छा असता, कारण नाव सुचवताना सांगतले लोकोच होयो, चिडता वायत वायत हे करता, पण तो तोच होयो. आ आ तुमको प्यार है सजना, तुमको प्यार है सजना, तुमको प्यार है, मुझे तुमको प्यारा और न को, मुझे तुमसे प्यारा और न को, तुमको प्यार है सजना. आ मगाशी आम्ही ज्यावेळी या ठिकाणी आलो त्यावेळी एक भगिनी भजन सिंगल भजन करत होती. एकदा जोरदार त्या भगिनीसाठी टाळ्या वाजवा. असं सीता घाडीगावकर, सीता घाडीगावकर, हे सोपं काम नाहीये आणि महिला वर्गाने पुढे आलं पाहिजे. खूप सुंदर. असंच तुम्ही या हरिनामाच्या माध्यमातून पुढे या, आमचं हे प्रामाणिक मत आहे. कारण काय हा आमका वाटतं का आम्हीच छान आहे, पण तुमका सध्या एवढे चांगले दिवस इलेत ना, देवा शपथ सांगतोय महिलांका दीड दीड हजार तुमका आता काय भावा भाव पैसे पण देता. होय देवा शपथ, एवढे म्हणजे माझी बायको तर आता माका थोडक्यात किंमतच देत नाही.
तू भजना कर नाही तर नको करू. हो देवा शपथ म्हणजे एवढा अहो त्या सत्यनारायणाक स्मरून सांगतात पंधरा दिवस माका छळल्या. हो मेसेज इलो काय बघा, हो मेसेज इलो. अगो पण आतापर्यंत तुका सतरा वर्ष पोचलंय तर त्याच ह्याच्यावर होतस तू. मी माझ्या बायकोचा सांगतोय हा मी, तुम्ही कोणी राग मानू नका. देवा शपथ पंधरा दिवस, आता आज तारीख किती रे, अकरा ना, हा म्हणजे अकरा दिवस माका छळल्यान. तो काल मेसेज बँकेत मेसेज फोनवर इलो नाही म्हणून बँकेत गेला आणि मेसेज जाऊन बघल्यान तेव्हा तो शांत झाला. म्हणजे या बरा वाटता. म्हणजे आपल्या स-, मध्यमवर्गीयांका तेवढी गरज नसत, पण जे साध्या कुटुंबातले असतात त्यांका ते दीड हजार सुद्धा महत्वाचे असतात. म्हणजे ही एक चांगली योजना असा. फक्त माझी विनंती आहे सरकारला, तुम्ही भगिनींका देवा दीड देवा, तीन देवा, पाच देवा, पण आमच्या तेलाची किमती मात्र वाढू नको. त्याच्यानंतर ती रिचार्ज जी वाढतात मोबाईलची, आम्ही त्याच्यात भावजी मरतो कर्मात, आमच्या खिशात हात जातात तेव्हा हे भगिनी काय खिशात हात घालत नाही, वयात देवा म्हणून सांगतात. तेला वाढली माशाक तर जाऊकच नको बाजारात. एवढीच फक्त सरकारला आमची विनंती आहे, तुम्ही त्यांका पाचाक दहा हजार द्यावा, आमचो अजिबात विरोध नाही, फक्त आमचे खिशे साबूत ठेवा, नाही तर आमच्या हाडाची काढाने तुनतुना झाली आहेत. ह्या हाडा आणि ता हाडा आमच्या शरीरावर रवली फक्त काढा. असू दे. आ, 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 विठ्ठल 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 रखुमाई. देव भावाचा भुकेला, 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 देव भावाचा भुकेला.
पुंडलिके उभा केला, पुंडलिके उभा केला, पुंडलिके उभा केला. आ आ आ पुंडलिके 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 उभा केला. रूप सुंदर सावळा, विठ्ठल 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 रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल. रूप सुंदर सावळा, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला. धरियेले करकटी, धरियेले करकटी. आ आ आ जय जय राम जय जय राम. आ आ आ आ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, नाथ नाथ रे गजानना. भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. आ आ आ धरियेले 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 कारा कटी, सर्वांगी चंदन उटी, सर्वांगी चंदन उटी, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला. माळ गळा वैजयंती, माळ गळा वैजयंती, आ जय जय राम, जय जय राम, जय जय राम, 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 कृष्ण हरी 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 हरी, जय राम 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 जय राम, कृष्ण हरी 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 हरी.
स ग म प ग म प नि प सा नि प म ग म ग नि ग सा. स ग म प ग म प नि प सा प नि सा ग ग म प ग म ग नि ग सा सा नि प म ग म ग नि ग. आ आ माळ गळा माळ गळा माळ गळा वैजयंती, दासी जनी ध्याती चित्ती, दासी जनी ध्याती चित्ती, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला. भावाचा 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 भुकेला. धन्यवाद, धन्यवाद.